नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण दुसरे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण यांचा अभ्यास करत आहोत. त्यामधील आपण आधुनिक आवर्त सारणीतील आवर्ती कल या घटकाचा अभ्यास या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्यातील जे दोन उपघटक आहेत, संयुजा आणि अणु आकारमान, हे दोन उपघटकही आपण त्यामध्ये अभ्यासलेले आहेत. त्यावरील आधारित प्रश्न पण आपण अभ्यासलेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण धातू अधातू गुणधर्म या संदर्भात या उपघटकाचा अभ्यास आपण करणार आहोत. त्यासाठी इथे जरा डोके चालवा. इथे त्यांनी जे तीन प्रश्न दिलेले आहेत त्यांचा आधी आपण आपण आधी अभ्यास करू. त्यांनी सांगितले, पहिला प्रश्न बघा, तिसऱ्या आवर्तातील मूलद्रव्ये पहा, त्याचे धातू व अधातूमध्ये वर्गीकरण करा. आता तिसऱ्या आवर्तामध्ये तुम्हाला माहीत आहे कोणते मूलद्रव्य असतात ते, त्यानुसार आपण इथे त्याचा तक्ता तयार केलेला आहे. इथे बघा, तुम्हाला तो दिसत असेल. आपण सोडियमपासून आर्गॉनपर्यंत सगळे मूलद्रव्य इथे ह्या तक्त्यात लिहिलेले आहेत. त्याचं त्यांचा अणुअंक लिहिलेला आहे, त्यांचं इलेक्ट्रॉन व जसे ते प प प्रत्येक कवचात किती इलेक्ट्रॉन असतात त्याप्रमाणे आपण त्याची तिथे इलेक्ट्रॉन स्वरूप पण लिहून घेतलेलं आहे. आणि शेवटच्या आडव्या ओळीमध्ये आपण तिथे त्यांची संयुजा लिहून घेतलेली आहे की प्रत्येक मूलद्रव्य मूलद्रव्याची संयुजा काय आहे. आता हे तुम्ही हे आधी शिकलेले आहात, त्यामुळे हे पुन्हा मी सांगत नाही. फक्त आता त्यांनी काय विचारले, त्याचं धातू आणि अधातूमध्ये वर्गीकरण करा. तर मग आता इथे आपल्याला ह्या तक्त्यावरून समजते आणि आपण अभ्यासलेलं पण आहे की जी मूलद्रव्य इलेक्ट्रॉन देतात त्यांना धातू म्हणतात आणि जे मूलद्रव्य इलेक्ट्रॉन घेतात त्यांना अधातू म्हणतात. म्हणून मग आता इथे आपण काय म्हणू शकतो, सोडियमपासून सिलिकॉनपर्यंत हे धातू आहेत आणि फॉस्फरस ते आर्गॉन हे अधातू आहेत. हा दुसरा प्रश्न बघा, धातू आवर्त सारणीच्या कोणत्या बाजूला आहे, डाव्या की उजव्या? तर आता आपण ही जी आवर आपण ही जी मूलद्रव्य इथे लिहून घेतलेत ह्या तिसऱ्या आवर्तातले, तर आपल्याला यातनं स्पष्टच कळतंय की धातू, आणि आपण आधी अभ्यासलेलं पण आहे की धातू हे डाव्या बाजूला असतात, अधातू हे उजव्या बाजूला असतात. मग त्यावरून आपण हे उत्तर लिहू शकतो इथे की धातू आवर्त सारणीच्या डाव्या बाजूला आहेत. तिसरा प्रश्न बघा, तुम्हाला अधातू आवर्त सारणीच्या कोणत्या बाजूला आढळले? आता हेही सोपंच आहे, जर धातू डाव्या बाजूला आहेत तर अधातू उजव्या बाजूला असणार आहेत. मग हे उत्तर आपण इथे लिहिलं आहे की अधातू आवर्त सारणीच्या उजव्या बाजूला आढळले. आता धातू जे असतात ते त्यांच्या बाह्यतम कवचातले इलेक्ट्रॉन देतात आणि अधातू इलेक्ट्रॉन स्वीकारतात, हे त्याचं कारण आहे. आता पुढचा जो धातू अधातू गुणधर्म आहेत, तर त्यातील मूलद्रव्यांची विद्युत धनता म्हणजेच आता आपण धातू गुणधर्म आधी अभ्यासणार आहोत. तर आता इथे धातूंचा गुणधर्म काय आहे, तर धातूच्या अणूंची संयुजे संयुजा इलेक्ट्रॉन गमावून धनायन बनण्याची असते, यालाच मूलद्रव्याची विद्युत धनता म्हणतात. म्हणजे काय होतं की इथे जे मूलद्रव्य आहेत धातू धातूची मूलद्रव्य जी आहेत ती काय करतात, त्यांचे इलेक्ट्रॉन देतात, म्हणून त्यांचा काय होतं, धनप्रभार वाढतो, म्हणून त्यांना धनता म्हणजे त्यांची विद्युत धनता वाढते, म्हणून त्याला विद्युत ध म्हणजे धनायन वाढतात त्यांचे, म्हणून त्याला विद्युत धनता असे म्हणतात. आता धातूंमध्ये असणारी संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या कमी म्हणजे एक ते तीन असते, म्हणजे ते तीनपर्यंत इलेक्ट्रॉन असतात त्यांच्या बाहेरच्या कवचामध्ये, म्हणून ते देऊ शकतात. आणि जास्त जर इलेक्ट्रॉन असतील तर ते काय करतात, इलेक्ट्रॉन घेतात, म्हणजे तो काय झाला, अधातू झाला. म्हणून या संयुजा इलेक्ट्रॉनवर प्रयुक्त होणारा परिणामी केंद्रकीय प्रभाव प्रभारसुद्धा कमी होतो, कारण त्यांनी ते इलेक्ट्रॉन गमावतात, त्यामुळे त्यांच्या केंद्रकावरती जो इलेक्ट्रॉनचा भार असतो तो कमी होतो. मग आता या दोन्ही घटकांचा एकत्रित परिणाम म्हणून धातूंमध्ये संयुजा इलेक्ट्रॉन गमावून स्थायू राजवायू संरूपण असलेला धनायन बनण्याची प्रवृत्ती असते. म्हणजे आता इथे बेरिलियमचा जर आपण इथे मूलद्रव्य घेतलं तर त्याचे प्रोटॉन्स किती आहेत, चार आहेत. मग पहिल्या कवचात दोन इलेक्ट्रॉन्स आहेत, दुसऱ्या कवचात दोन इलेक्ट्रॉन आहेत. मग हा आता त्याच्या बाह्यतम कवचातील जे दोन इलेक्ट्रॉन आहेत तो काय करतो, देतो, कारण तो सहज देऊ शकतो दोन इलेक्ट्रॉन, म्हणून तो देतो. मग त्याच्या बाह्यतम कवचामध्ये दोन, आतल्या कवचात दोन आणि अजून दोन असे याप्रमाणे अधिक दोन त्या तिथं झाले, म्हणून त्याची धनायन बनण्याची जी प्रवृत्ती आहे ती यामुळे आहे. मग मूलद्रव्यांची ही जी प्रवृत्ती आहे अथवा विद्युत धनता म्हणजेच त्या मूलद्रव्याचा तो काय झाला, धातू गुणधर्म झाला. इलेक्ट्रॉन देतात म्हणून त्यांचा धनप्रभार वाढतो, म्हणून त्याला धातू गुणधर्म. तर मूलद्रव्याची विद्युत ऋणता म्हणजे अधातू गुणधर्म, त्याची व्याख्या बघा काय आहे. वा बाहेरून इलेक्ट्रॉन स्वीकारून पूर्ण अष्टक स्थितीमधील ऋणायन बनण्याची अणुती अणुची क्षमता म्हणजे विद्युत ऋणता. म्हणजे यामध्ये जे अधातू आहेत ते काय करतात करत असतात, इलेक्ट्रॉन स्वीकारत असतात दुसऱ्या इलेक्ट्रॉनकडून ते, कारण त्यांचं बाहेरचं जे कवच आहे त्यामधले इलेक्ट्रॉनचे जे अष्टक आहे ते पूर्ण करण्यासाठी ते इलेक्ट्रॉन स्वीकारतात, म्हणून याला काय म्हणतात, विद्युत ऋणता, कारण त्यांच्यावरती ऋणप्रभार वाढत जातो. आता इथे एका आवर्तात डावीकडून उजवीकडे जाताना वाढत जाणारा केंद्रक्रिय प्रभाव प्रभार व कमी होत जाणारी अणुत्रिज्या या दोन्ही घटकांमुळे संयुजा इलेक्ट्रॉनांवर प्रयुक्त होणारा परिणामी केंद्रकीय प्रभार वाढत जातो व संयुजा इलेक्ट्रॉन अधिकाधिक आकर्षण बलाने धरून ठेवले जातात, यालाच विद्युत अणूची विद्युत ऋणता असे म्हणतात. म्हणजे यामुळे काय होतं की ह्या केंद्रकावरचा जो भार असतो तो काय होतो, वाढत जातो आणि म्हणजे जी अणुत्रिज्या आणि जे केंद्रकीय प्रभार आहे कमी होत जाते अणुत्रिज्या, म्हणजे हे बाहेरचं जे कवच आहे ते काय होतं, आ आकुंचन पावतं. त्यामुळे ही जी अणुत्रिज्या आहे ती काय होते, हे केंद्रकाकडे सरकतं, त्यामुळे ही जी अणुत्रिज्या आहे ती कमी होत जाते. आणि यामुळे जो केंद्रक्रिय प्रभाव जो आहे, केंद्रावरती जो प्रभाव आहे तो काय होतो, वाढत जातो. आणि हे जे संयुजा इलेक्ट्रॉन आहेत म्हणजे बाहेरच्या कवचातले, ते काय होतात, अधिकाधिक आकर्षण बलाने ह्या केंद्रकाकडनं ते धरून ठेवले जातात. म्हणून या मूलद्रव्याची जी ऋणायन आणि त्यालाच काय म्हणतात, अणूची विद्युत ऋणता म्हणतात. आणि मूलद्रव्याची ऋणायन बनण्याची जी प्रवृत्ती आहे की किंवा विद्युत ऋणता म्हणजेच काय आहे, त्या अधातू अधातूचा गुणधर्म आहे. आता इथे हे जे उदाहरण आहे ते आहे ऑक्सिजनचं, की ऑक्सिजनच्या बाहेरच्या कवचामध्ये सहा इलेक्ट्रॉन्स आहेत आणि आतल्या कवचामध्ये दोन इलेक्ट्रॉन आहेत, तर हे आठ प्रोटॉन झाले. मग आता इथे जेव्हा हा आता हे बाहेर त्याचे सहा इलेक्ट्रॉन असल्यामुळे तो सहा काही देणार नाही, मग तो काय करेल, आठ दोन इलेक्ट्रॉन घेईल, कारण त्याला बाहेरचं अष्टक त्याचं पूर्ण करायचं आहे. म्हणून त्यांनी इथे काय केले, दोन इलेक्ट्रॉन एक्स्ट्राचे घेतलेत, म्हणजे हे बाहेर आठ आणि आतमध्ये दोन. मग ह्या केंद्रकावरती त्याचा भार येतो आणि ही अणुत्रिज्या मग हे जे जे कवच आहे ते काय होतं, आकुंचन पावतं आणि ते ह्या केंद्रकाकडे सरकतं म्हणून. आणि मग हे संयु मग हे काय करतं की ही जे इलेक्ट्रॉन आहेत ते धरून ठेवण्यासाठी हे केंद्रक काम करतं. हे बाहेरचे जे संयुजा इलेक्ट्रॉन आहेत त्याचे ते धरून ठेवण्यासाठी हे केंद्रक त्याच्यावरती बल प्रयुक्त करतं आणि त्यामुळे ह्याला काय म्हणतात, कारण ह्याने दोन आणि इलेक्ट्रॉन घेतलेले आहेत त्यामुळे त्याचं काय येतं, जास्तीचे दोन झालेले आहेत त्याच्याकडे, म्हणून हे काय होतात वजा दोन, म्हणून हा ऋणप्रभार आहे त्याचा, कारण ते जास्तीचे दोन आहेत म्हणून. म्हणून हा काय झाला अधातूचा गुणधर्म काय आहे की तो विद्युत त्याची ऋणायन बनण्याची जी प्रवृत्ती आहे तो आहे अधातूचा गुणधर्म. आता यावरती आपल्याला काही प्रश्न आहेत ते आता आपण बघूयात की आता इथे बघा, ही मूलद्रव्यांमधील आवर्ती कल जो आहे तो इथे आपल्याला ह्या तक्त्यामध्ये आवर्त सारणीतील जो धातूंचा गुणधर्माचा आवर्ती कल आहे तो स्पष्टपणे आपल्या लक्षात येतो की प्रथम एका गणातील मूलद्रव्यांच्या धातू गुणधर्मा गुणधर्म जर आपण बघितले तर एका गणात वरून खाली जाताना, म्हणजे हे गण आहेत, उभे जे आहेत ते गण आहेत, तर नव्या कवचांची भर पडत जाते, म्हणजे कवच वाढत जातात आणि संयुजा इलेक्ट्रॉन याच्यातील अंतर काय होतं, वाढत जाते. त्यामुळे परिणामी केंद्रकीय प्रभाव जो असतो तो कमी होतो आणि संयुजा इलेक्ट्रॉनांवरचा आकर्षण बल कमी होते. त्यामुळे संयुजा इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती वाढते. तसेच संयुजा इलेक्ट्रॉन गमावल्यानंतर जे शेवटचं कवच आहे तेच काय होतं, बाह्यतम कवच. उपांत्य म्हणजे बाह्यतमच्या आधीचं जे असतं ते उपांत्य, तेच मग बाह्यतम कवच ठरतं. आणि हे उपांत्य कवच पूर्ण अष्टक असल्यामुळे तयार झालेल्या धनायनाला विशेष स्थैर्य प्राप्त होते, म्हणजे त्याच्यामध्ये मग काही बदल होत नाहीत. आता त्यामुळे इलेक्ट्रॉन गमावण्याची त्यामुळे गणामध्ये वरून खाली जाताना त्यामुळे इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती आणखी वाढत जाते आणि संयुजा इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती म्हणजेच काय आहे, धातू गुणधर्म. म्हणजे धातूमध्ये धातू काय करतो, इलेक्ट्रॉन देतो. आता त्यामुळे गणात काय होतं की वरून खाली जाताना मू धातू मूलद्रव्याचा जो धातू धातूचे जे मूलद्रव्य आहेत ते काय करतात, धातूचा गुणधर्म वाढण्याचा कल त्याच्यामध्ये दिसून येतो. आता एका आवर्तामध्ये डावीकडून जेव्हा, आता हे आवर्त म्हणजे ही आडवी, आता याच्यामध्ये काय होतं की डावीकडून उजवीकडे जाताना बाह्यतम कवच तेच राहते, मात्र केंद्रकावरील प्रभाव वाढत गेल्यामुळे आणि अणुत्रिज्या कमी होत गेल्यामुळे प्रयुक्त होणारा जो परिणामी केंद्रकीय प्रभाव काय होतो, वाढत जातो. त्यामुळे संयुजा इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती कमी कमी होत जाते. म्हणजेच आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना मूलद्रव्याचा धातू गुणधर्म कमी होतो, म्हणजेच ते काय होतात, अधातू होतात. मग आता एका आवर्तात डावीकडून उजवीकडे जाताना वाढत जाणारा केंद्रकीय प्रभाव, कमी होत जाणारी अणुत्रिज्या या दोन्ही घटकांमुळे संयुजा इलेक्ट्रॉनावर प्रयुक्त होणारा परिणामी केंद्रकीय प्रभाव वाढत जातो आणि संयुजा इलेक्ट्रॉन अलिक अधिकाधिक आकर्षण बलाने काय होतात, धरून ठेवले जातात, त्याला अणूची विद्युत ऋणता म्हणतात. एका आवर्तात डावीकडून उजवीकडे जाताना वाढत जाणाऱ्या विद्युत ऋणतेमुळे बाहेरून इलेक्ट्रॉन स्वीकारून पूर्ण अष्टक स्थितीमधील ऋणायन बनण्याची अणूची क्षमता वाढत जाते आणि मूलद्रव्याची ऋणायन बनण्याची प्रवृत्ती किंवा विद्युत ऋणता म्हणजे मूलद्रव्याचा अधातू गुणधर्म होय. हे याच्यावरनं आपल्याला मूलद्रव्यांमधील आवर्ती कल याच्यावरनं आपल्याला लक्षात येतो. जे इथे आपल्याला हे मुद्दे दिले तेच आपण इथे अभ्यासलेले आहेत. आता इथे मूलद्रव्याचा अधातू गुणधर्म कशामुळे असतो, जरा डोके चालवा, इथे प्रश्न दिलेले आहेत त्यांनी आपल्याला. तर त्यातला मूलद्रव्याचा अधातू गुणधर्म असतो विद्युत ऋणतेमुळे असतो, जसं आत्ताच आपण ते अभ्यासलेलं आहे. आता यामध्ये दुसरा प्रश्न आहे, आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना मूलद्रव्याचा अधातू गुणधर्म बदलण्यामागे काय कल अपेक्षित आहे? तर इथे त्याचं उत्तर आहे बघा, आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना अणूचे आकारमान कमी होत जाते, त्यामुळे विद्युत ऋणता वाढत जाते आणि विद्युत ऋणता म्हणजेच मूलद्रव्याचा अधातू गुणधर्म होय, म्हणून अधातू गुणधर्म वाढत जातो. प्रश्न क्रमांक तीन बघा, गणामध्ये वरून खाली जाताना मूलद्रव्याचा अधातू गुणधर्म बदलण्यामागे अपेक्षित कल काय असेल? तर याचं उत्तर इथे आहे, गणामध्ये वरून खाली जाताना अणूचे आकारमान वाढत जाते, त्यामुळे विद्युत ऋणता कमी होत जाते आणि विद्युत ऋणता म्हणजेच मूलद्रव्याचा अधातू गुणधर्म, म्हणून अधातू गुणधर्म कमी होत जातो.